रील नव्हे तर रिअलमध्येच रेल्वे फाटक ओलांडण्यासाठी पठ्ठ्याने बाईक घेतली खांद्यावरती. हा व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला नक्की कळेल या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलं आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे स्टेशन आणि क्रॉसिंगच्या ठिकाणी रेल्वे रूळ ओलांडताना विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो, पण अनेक जण आपण पाहतो की लोक याकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा देखील लागतो. तसंच सोशल मीडियावरती सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये रेल्वे क्रॉसिंग करताना एक व्यक्ती फाटक उघडण्याची वाट बघावी लागू नये म्हणूनच त्याची दुचाकी खांद्यावर घेऊन पुढे चालत जाताना पाहायला भेटतोय. खांद्यावरील दुचाकी घेऊन हा व्यक्ती रेल्वे फाटक ओलांडतो सुद्धा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर घर के क्लेश या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला जवळपास 3 लाखपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. व्हिडिओ व्हायरल होताच सोशल मीडियावर लोक आश्चर्य व्यक्त करताना दिसत आहेत. अनेकांनी व्हिडिओखाली कमेंट केले आहेत. एका वापरकर्त्याने लिहिले आहे तर त्याने कमेंट केले, जॉन इब्राहिमला याचे लोकेशन हवे आहे. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, कोण म्हणतो की भारतात आर्यन मॅन नाही, मार्शल या व्यक्तीचा शोध आहे, आगामी सुपर हिरो. दरम्यान काही जणांनी या व्यक्तीच्या हलगर्जीपणाबद्दल त्याच्या टीका केली. तर एका वापरकर्त्याने लिहिलं आहे की बाईकच काय, तुम्ही कार देखील खांद्यावर उचलून घ्या, पण ट्रेन तरीही थांबणार नाही. लोक इम्प्रेस होतील पण ट्रेन नाही. दुचाकी उचलून खांद्यावर घेण्याची ही पहिली वेळ नाही. यापूर्वी देखील हा धोकादायक स्टंट एकदा चर्चेत आला होता. 2022मध्ये एक व्यक्ती बसच्या वर ठेवण्यासाठी बाईक घेऊन शिडीवर चढल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होता. तेव्हा देखील चांगली चर्चा रंगली होती. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.